नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज काडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, 23 आणि 24 तारखेचा आपण अंदाज, हवामान अंदाज पाहणार आहोत. तर 23 आणि 24 तारखेला आपण सांगणार त्यात एकदम योग्य असा हवामान अंदाज आहे, अचूक असा हवामान अंदाज आहे. तरी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ हा पूर्ण पहा, म्हणजे आपल्या लक्षात येईल 23 आणि 24 तारखेला आपल्या कोणत्या भागामध्ये पाऊस आहे ती. तर 23 तारखेला मालेगाव, धुळे, नाशिक, इकडे पाहिला असता नंदुरबार, शहादा, शिरपूर, अमळनेर, तसेच साक्री, चोपडा, जळगाव, भुसावळ, पाचोरा, संभाजीनगर, वैजापूर, कन्नड, सिल्लोड, जालना, बुलढाणा, ब्रह्मणपूर, खामगाव, शेगाव, अकोला, मेकर या भागामध्ये 23 तारखेला चांगल्यापैकी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच शेगाव, अकोला, मूर्तिजापूर, कारंजा, अकोटा, अमरावती या भागात चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. आणि मेकर, वाशिम, दिग्रस, पुसद, यवतमाळ या ठिकाणी सर्वसाधारण पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. तर ह्या शेतकरी मित्र जवळजवळ तसे पाहिलं असता इकडे पाहिलं असता यवतमाळ, तसेच पुलगाव, अमरावती, मुलताई, सारणी या भागात एकदम जोरदार असा पाऊस आहे आणि एकदम जोरदार असा पाऊस आहे शेतकरी मित्र या 23 तारखेला. तर आपण 24 तारखेचा हवामान अंदाज पाहू. शिवनी, सातपूर, वर्धा या ठिकाणी एकदम अति जोरदार असा पाऊस आहे. तसेच चंद्रपूर या ठिकाणी देखील 23 तारखेला अति जोरदार पाऊस आहे. तर शेतकरी मित्र, हा 23 तारखेचा अंदाज झाला. तर आपण 24 तारखेला देखील पाहू शकता. 23 तारखेला 11:30च्या टायमाला देखील एकदम जोरदार असा पाऊस आहे. नागपूर, शिवनी, बेतूल, अमरावती, वर्धा या भागामध्ये एकदम अति जोरदार असा पाऊस आहे. अकोला या भागात 23 तारखेला रात्री 11:30च्या टायमाला. आणि आपण पाहू शकता शेतकरी मित्र, 24 तारखेला अमरावती, वर्धा, सातपूर, इकडे पाहिला असता खंडवा, ब्रह्मणपूर, अकोला, अमरावती या भागामध्ये देखील चांगला पाऊस आहे. अमरावती, अकोला या भागामध्ये सर्वसाधारण आहे आणि खंडवा या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस आहे. तसेच भुसावळ, जळगाव, धुळे या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस आहे. छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये देखील एकदम जोरदार असा पाऊस आहे. धुळे, मालेगाव, नंदुरबार, अमळनेर, धुळे, अमळनेर, पाचोरा या ठिकाणी चाळीसगाव या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस आहे. संभाजीनगर, वैजापूर या 24 तारखेला. तसे शेतकरी मित्रांनो, तसे पाहिला असता इकडं नंदुरबार, शिरपूर, नाशिक काही भाग या भागामध्ये देखील एकदम जोरदार पाऊस आहे. आणि सुरत, पालघर, वसई, मुंबई, नवी मुंबई या ठिकाणी एकदम जोरदार ते मुसळधार असा पाऊस पडण्याचा अंदाज आहे 23 आणि 24 तारखेला. तसेच पुणे, सातारा, चिपळूण, कोल्हापूर या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस आहे. सातारा, कराड, दापोली या ठिकाणी एकदम अति जोरदार असा पाऊस आहे, एकदम मुसळधार असा पाऊस आहे. कोल्हापूरला देखील पाऊस आहे 23-24 तारखेला. तरी शेतकरी चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.